मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील चीज मशरूम कसे बनवायचे ते पाहूयात.
नमस्कार आणि माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मशरूमची भाजी. आता मशरूम खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर इथे मी हे बटर मशरूम घेतलेले आहे आणि या मशरूमला पहिले छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनिट असं भिजवून ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे काळसरपणा असतो वगैरे तो निघून जाईल. आणि त्यानंतर पाण्यामध्येच ठेवून याचे जे मधलं जे देठ असतं ते काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व देठ काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते याची रेसिपी कशी बनवायची. खूप सुंदर अशी याची भाजी बनते आणि भरपूर गोष्टी बनतात. त्यानंतर सॅलडमध्ये वगैरे पण तुम्ही टाकू शकता. तर इथे पहा, मी अशा पद्धतीने सगळी त्याची देठं काढून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरलेलं आपल्याला घ्यायचं आहे लसूण. आणि इथे आता हे जे मशरूम आहे याला मी अशा पद्धतीने कट करून घेते. आणि यातला जो मधातला जो काळा भाग तुम्हाला दिसतोय तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही खात असाल तर तुम्ही ती तुमची इच्छा, तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण माझी मुलं नाही खात, त्यामुळे मला ती जी काळं असतं मशरूमच्या आतलं ते काढावं लागतं. तर अशा पद्धतीने मी सर्व मशरूम अशा पद्धतीने कट करून घेते आणि मग दाखवते रेसिपीमध्ये पुढे काय करायचं आहे. आता मशरूम तर कट करून घेतले. त्यानंतर थोडं तेल टाकून घ्यायचं पॅनमध्ये. बटर टाकायचं असेल तर तुम्ही बटर यूज करू शकता. आणि हा जो बारीक चिरलेला कांदा आहे हा घालायचा आहे आणि थोडासा लालसर होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अजून भाज्या ॲड करायच्या असेल, जसं शिमला मिरची किंवा पत्ताकोबी टाकायची असेल, फ्लावर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा ब्रोकोली पण यामध्ये टाकू शकता. तर कांदा थोडा परतून घेतलेला आहे आणि आता यामध्ये टाकायचे आहे जे लसणाचे जे आपण छोटे छोटे काप करून घेतले होते ते, आणि ते थोडे परतून घ्यायचे आणि लगेच आपल्याला टाकायचे यामध्ये कट करून घेतलेले मशरूम आणि याला पण पटकन असं एक मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली लागायला नको. असं पटापट थोडंसं मिक्स करून घ्यायचे, एक 2 ते 3 मिनिट छान परतवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने थोडं झाकण ठेवायचं आहे जेणेकरून ते मशरूम शिजतील. आणि इथे पहा मशरूम छान असे शिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये ॲड करायचं आहे थोडं मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे टाकायचं आहे आपल्याला थोडे ऑरेगॅनो, त्यानंतर मिक्स हर्ब्स आणि थोडे चिली फ्लेक्स मी घातलेले आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे पहा मी थोडं चिली फ्लेक्स, थोडं ऑरेगॅनो घातलेले आहे. माझ्याकडे जे पिझ्झासोबत जे आपल्याला पॅकेट मिळतात ते मी ठेवून देत असते आणि अशा पद्धतीने मी रेसिपीमध्ये यूज करत असते. तर इथे पहा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि त्यानंतर यामध्ये ही भाजी तर रेडीच आहे. इथे आपल्याला करायचं आहे गॅस बंद आणि त्यानंतर टाकायचं आहे त्यामध्ये थोडं चीज आणि बस इथे जी चीजी मशरूम आहे ते एकदम रेडी आहे. यामध्ये भाज्या घालू शकता तुम्ही घालायचं असेल तर, किंवा असंही तुम्ही मुलांना खायला देऊ शकता थोडं तिखट कमी करून, आणि किंवा रोलमध्ये, पोळीच्या रोलमध्ये मुलांना मी हे देत असते, आणि किंवा पाव असलं किंवा ब्रेड असलं त्यामध्ये पण तुम्ही स्टफ करून देऊ शकता. अशाप्रमाणे चीझी मशरूम इथे रेडी आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज लाईक करा आणि नवीन जे असतील चॅनलवर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने नवीन नवीन रेसिपीसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.